श्री गणेशाय नमः. पार्वतीपते हर हर महादेव. तर आपण आता बारा ज्योतिर्लिंगांपैकी मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगांविषयी माहिती घेऊया. एकदा शंकर भगवान आणि माता पार्वती यांनी ठरवले की कार्तिकेय आणि गणपती यांचा विवाह करायचा. पण त्यांनी त्या दोघांना सांगितले की जो कोणी या पृथ्वीची प्रदक्षिणा करून येईल तेही सर्वात प्रथम, त्याचं प्रथम आम्ही लग्न लावून देऊ, म्हणजेच त्याचा विवाह प्रथम करण्यात येईल. हे ऐकल्यानंतर पार्वतीपुत्र कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघाला. पृथ्वी प्रदक्षिणा करून आला आणि पाहतो तर काय, गणपतीचा विवाह झालेला. कारण गणपती भगवानांनी स्वयं आपल्या मात्यापित्यालाच एक प्रदक्षिणा घालून ही जी विवाहाची अट होती ती पूर्ण केली होती. त्यामुळे हे पाहून कार्तिकेयाला राग आला आणि तो क्रौंच पर्वतावर निघून गेला. तो काही केला परत येईना आणि पुत्रप्रेमाने शिव तेथे दर अमावस्येला जाऊ लागले आणि पार्वती माता तेथे दर पौर्णिमेला जाऊ लागली. त्या दिवसापासून शिवांचे नाव मल्लिकार्जुन पडले. मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन म्हणजे शिव. तिथे शिव व पार्वती यांच्या ज्योती आहेत. या लिंगाची जो पूजा करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. बोला पार्वती पतये हर हर महादेव.